की वर्षानुवर्ष ज्यांना मुंबईला महाराष्ट्रापासून तोडायचं होतं, गिळायचं होतं, कदाचित गुजरातला जोडायचं होतं किंवा वेगळं ठेवायचं होतं, हे प्रयत्न मुंबईला जिंकू शकत नाही तर काय करायचं मग? एका उद्योगपतीच्या घशात घालायची मुंबई आणि अशी बनवून ठेवायची मुंबई प्रायव्हेट लँड काहीतरी करून, की मग तुम्ही मग भले खासदार व्हा, आमदार व्हा, नगरसेवक व्हा, महापौर व्हा, मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, तुमचा आवाज, मुंबईकरांचा आवाज मुंबईत ऐकू जाणारच नाही, मुंबईत कोणी ऐकू शकणारच नाही, असं दाबून टाकायचा. आणि हे संकट आज जे मी मागे लिहिलेलं ना, लढा आपल्या मुंबईचा, या लढ्यात तुम्ही सहभागी होणार की नाही होणार हे तुम्हाला आज ठरवायचं.
नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आजकाल संवेदना म्हणजे व्हायरल होणं आणि पर्यावरणवाद म्हणजे कव्हरेज मिळणं झालंय. आरेच्या जंगलात एका झाडावर कुऱ्हाड चालली की ट्विटरवरची क्रांती पेटते, सेल्फीवाल्या हिरो हिरोईन्स हातात प्लेकार्ड घेतात आणि सेव्ह ट्रीजचा गजर होतो. पण कोल्हापूरच्या नांदणी गावात जिथे एका हत्तीणीला देवत्वाने पूजलं जातं, जिथे तिच्या सगळ्या आठवणी भावनिक आहेत, तिथेच गावकऱ्यांच्या डोळ्यांसमोरून तीच हत्तीण महादेवी जबरदस्तीने खेचून नेली जाते. आणि सगळे हे tree lovers, forest activist, woke liberals आणि स्वतःला सर्वज्ञ समजणारे नेते मात्र मौन पाळतात. यांना आरेमधली झाडं दिसतात, पण नांदणी मठाची लेक महादेवी दिसत नाही. Uddhav thackeray, तुमचं पर्यावरण प्रेम मुंबईच्या झाडांपुरतं मर्यादित आहे का, की अंबानीच्या नावासमोर तुमचे शब्दही गोठतायत? महादेवी, जिचं खरं नाव माधुरी आहे, ती नुसती एक हत्तीण नव्हती, ती नांदणी मठाच्या धर्म परंपरेचा जिवंत श्वास होती. 35 वर्ष त्या मठात राहून ज्या प्रकारे तिला धार्मिक सोहळ्यांत सामील केलं जायचं, तिचा शिस्तबद्ध स्वभाव, तिचा निरागस डौल, हे सगळं गावाच्या संस्कृतीचा भाग बनलं होतं. परमपूज्य जिनसेन भट्टारक महास्वामींनी तिला आपलं लेकरू मानलं, पण एका दिवसात सगळं पुसलं गेलं. कारण एक प्राणी संवर्धन केंद्र म्हणजे वनतारा नावाचा खाजगी प्रकल्प, ज्याच्या पाठीशी अंबानींचं सावलीसारखं अस्तित्व आहे, त्यांनी दावा ठोकला. महादेवीवर कायदेशीर लढाई पेटली, पेटा आली, वन विभागाचं रेटण सुरू झालं, कोर्टात याचिका गेली, हत्तीणीची कल्याणासाठी गुजरातला पाठवण्याचा निर्णय झाला. सर्वोच्च न्यायालयात अपील गेलं, पण निकाल आधीच ठरलेला होता. कायदा कुणाच्या बाजूला उभा राहतो हे वेगळं सांगायची गरज नाही. कोर्टाने आदेश दिला आणि गावकऱ्यांच्या अश्रूंना, त्यांच्या भावना, त्यांच्या श्रद्धेला थेट पायदळी तुडवलं गेलं. आणि इथे प्रश्न उपस्थित होतो, जे अदानींच्या प्रकल्पांविरुद्ध ओरडतात ते अंबानींच्या प्रकल्पापुढे गप्प का बसतात?
उद्धव ठाकरेंना शिंदेंच्या शेतातली स्ट्रॉबेरी सुद्धा दिसते, पण नांदणीच्या महादेवीचं आयुष्य लुटलं जातंय तेव्हा ते शांत का बसतात? काहीच का बोलत नाहीत? राजू शेट्टी, सतेज पाटील, महाडिक, धैर्यशील माने हे कोल्हापुरातील नेते देखील पुढे येत आहेत, स्वाक्षरी मोहीम चालवते. या मोहिमेला राज्यातून काल रात्री 8 वाजेपर्यंत 1,25,353 आणि हा आकडा आज सकाळपर्यंत 2 लाखांच्या पार गेला होता. इतक्या लोकांनी या स्वाक्षरी मोहिमेला प्रतिसाद दिला. पण शिवसेनेचे संजय राऊत मात्र, जे दर दिवशी पत्रकार परिषदेत न्याय अन्यायाचे मंत्र जपतात, त्या संपूर्ण घटनेत गायब होते. का? कारण इथे समोर अंबानी आहेत म्हणून. 28 जुलै 2025ला महादेवीला जबरदस्तीने नांदणीतून हलवलं गेलं. ॲनिमल ॲम्ब्युलन्स आली, पोलीस बंदोबस्त लावला गेला. महादेवीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. गावकऱ्यांच्या हृदयातले वेदनेचे पूर फुटले. स्वामींनी तिला गळ्यात हार घालून निरोप दिला आणि त्यांच्या डोळ्यातही अश्रू होते. गावकऱ्यांनी नंतर एकतर्फी मिरवणूक काढली, घोषणाबाजी केली, पण त्याला उत्तर काय? पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज आणि महादेवीचं रात्रीच्या अंधारात वनताराकडे प्रस्थान. आज भावना या ब्रँड झाल्यात. एका ठराविक झाडावरून पिंजरा हलतो, पण एका जिवंत हत्तीणीच्या डोळ्यातले अश्रू कोणालाच हलवत नाहीत. एकीकडे पर्यावरणाचं नाटक, दुसरीकडे अंबानीसारख्या उद्योग समूहांच्या इच्छांपुढे वाकलेली यंत्रणा. न्यायालयाचा निर्णय असला तरी त्या निर्णयामागे कोणाचा प्रभाव होता हे लोकांना चांगलंच ठाऊक आहे. महादेवी गेली, पण तिच्या पाठोपाठ या राज्यातील सामान्य जनतेच्या श्रद्धा, भावनांवरचा विश्वास आणि राजकीय नेत्यांच्या समान न्यायावरचा भरवसा सुद्धा हरवून गेला. गेल्या 1-1.5 महिन्यांपासून आदित्य ठाकरेंनी लढा मुंबईचा ही धारावीकरांसाठी धारावी प्रकल्पाबाबत मोहीम सुरू केली. त्यात त्यांनी अदानींच्या प्रकल्पाबाबत खूप वक्तव्य केली. मग तेच ठाकरे आता कोल्हापूरच्या नागरिकांच्या भावना आणि जैन धर्मियांची श्रद्धा जिच्यात अडकली आहे तिला राज्यात परत आणण्यासाठी उभे राहणार का, हा प्रश्न सर्वांनाच आहे. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.